नमस्कार. यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असं असलं तरी मोठ्या संख्येने जे आहेत ते नागरिक रस्त्यावरती आहेत. मुख्य बाजारपेठ आहे लातूरची Ganjgolai आणि आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात गर्दी जे आहे ते नागरिकांनी या ठिकाणी खरेदीसाठी केल्याचं पाहायला मिळतंय. सकाळची वेळ आहे असं असलं तरी मोठ्या संख्येने जे आहेत ते नागरिक रस्त्यावरती आहेत. बघूयात काय आहे सध्या या सगळ्या लोकांच्या मनात. भैया, खरेदी कशी सुरू आहे?
चांगली आहे, चांगली एक नंबर आहे.
दरवर्षी कसा रिस्पॉन्स असतो, यावर्षी कसा?
या ह्या वर्षी तर माझा फर्स्ट वर्ष आहे ह्याचा, तर चांगला आहे.
हा, चांगला आहे का रिस्पॉन्स?
हम्म.
खर तर दिवाळी अतिवृष्टी झाली, कशी आहे परिस्थिती सध्या?
सर्वसामान्य लोकांचं जर बघितलं तर अतिवृष्टीनं दिवाळीवरती फार मोठं सावट आलेलं आहे.
हा
म्हणावं तसं दिवाळीमध्ये आज रिस्पॉन्स नाहीये.
हा
फक्त उद्योजक, सरकारी कर्मचारी बाजारामध्ये दिसतो, शेतकरी एकही तुम्हाला बाजारात दिसणार नाहीये.
हा शेतकरी नाही, इथं भरपूर सारे लोक दिसायले की.
तुम्ही त्यांच्या जाऊन जर पाहिला, त्यांची खरेदी बघा काय आहे, त्या सर्वसामान्य व्यक्तीची खरेदी काय आहे बघा तुम्ही.
हा हा शहरातले लोक दिसायले काय सगळे?
फक्त सर्वसामान्य व्यक्ती दिवाळीपासून दूर गेलेला आहे. बाकी ज्या लोकांकडे आर्थिक चणचण नाहीये, जो व्यापारी वर्ग आहे त्यांची गर्दी आहे.
हा हा
फक्त आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे, शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी दिवाळीमध्ये आला पाहिजे.
हा
पटका, टोपी, धोतर हा माणूस या बाजारात फिरताना दिसेल, पण खरेदी करताना दिसणार नाहीये.
हा अरे बघा, आपण आपण दाखवूया इकडे दिसायलेत का बघा, पटके धोतर, पटका नाही, धोतर नाही, काही नाही, सगळे.
तुम्ही बघा इथं कुठे दिसतो का तुम्हाला? टोपी दिसतो का?
हा, या या परत या.
नाहीये.
कोण कोण आहे मग गर्दी एवढी कस काय?
इ- इथं गर्दी इथं कसं माहितीये का, या ठिकाणी गर्दी जी आहे हे फक्त युवा वर्गांची गर्दी आहे, व्यावसायिक लोकांची गर्दी आहे, उद्योजकांची गर्दी आहे आणि या ठिकाणी नोकरदार लोकांची गर्दी आहे, सर्वसामान्य लोकांना नाही.
हा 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 बर बर. मामा टोपीवाले मामा आले, टोपी. कशी आहे दिवाळी? यावर्षी नुकसान झाले, लय मोठी गर्दी दिसायली मार्केटला.
काहीतरी हो आता करा.
हा, खरेदीला आला, काय घेतलं?
काय काय काही नाही अजून.
हा, त्यांची बघा, सरकारनं पैसे दिलेत का?
खरेदी काय आहे यार? हा,
सरकारनं काही पैसे आता काय याच्यात?
काय काय नाही हो, काय नाही.
हा बरं, सरकारनं पैसे देतो म्हणलं होतं की सरकार आले का?
येतो म्हणलं अजून आलेच नाही.
हा,
येते ना आता,
दिवाळीच्या आधी देऊ म्हणलं होतं की.
अजून काही आले नाही, आता येतात.
किती एकर शेत आहे?
रोजच मग ते येतो, मोबाईलवर सांगतो रोजच दोन वाजता येणार आहे, दहा वाजता येणार आहे, पैसे यायचा काही पता नाही.
हा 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 बर, काय म्हणा सरकारला काही सांगायचं का? लवकर द्या तर म्हणा.
काय म्हणून फायदा बोल, आपलं थोडंच ऐकत आहे सरकार.
ऐकत नाही का? कुणाच ऐकत आहे?
हा कोणाचं ऐकत नाही.
खर तर मोठी बाजारपेठ आहे, बाजारपेठेत बघूया कोण कोण आणखीन बोलतंय. ताई, खरेदीला काय खरेदीला आला? दिवाळी चांगली चालली का? चांगली चालली का?
चांगली आहे, चांगली.
हा बरं, आणखीन काही नागरिक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर मोठ्या संख्येनं यावर्षी दिवाळीचा सण हा या ठिकाणी साजरा होतोय, मोठी गर्दी पाहायला मिळते. व्यावसायिक असतील, व्यापारी असतील. ताई, कशी सुरू आहे दिवाळी? दिवाळी कशी सुरू आहे?
छान आहे ना.
छान आहे का? अतिवृष्टी झाली तरी मोठी गर्दी दिसायली की.
हो, आहे ना गर्दी चालू.
हा, काय करता तुम्ही?
काय नाही सर, घरकाम असतं.
हा? घर काम करता. आणखीन काही नागरिक आहेत, जाणून घेऊयात कशा पद्धतीची दिवाळी यांची आहे. मोठ्या संख्येने लोक. भाई, कैसे चल रही है दिवाळी? लोग तो बहुत दिख रहे हैं.
हो.
हाँ, बताइए, क्या क्या है माहौल, क्या है?
हाँ. अब भाव काय काय बोलू मैं?
हाँ, माहौल कैसा है?
काय का तो तो फुल आहे.
हाँ, ये बताइए, कसं चालतंय दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी कसं सुरू आहे सगळं?
क- कमी कमी आहे, फक्त एक दोन दिवसात झाला गर्दी आहे, नाहीतर फार कमी आहे.
आता लोक तर म्हणायचे लय मोठे लोक आहेत ना.
हे दोन दिवसात आहे, दोन तीन दिवसात. याच्या पहिले एकदम हा, एकदम थंड होतं मार्केट, आता सध्या बरं आहे.
हा, आधी आधी कुणी चाललं नव्हतं. हा, हो का?
हा, चला चांगलं आहे.
बर, आता सध्या सुरू आहे चांगलं.
हा, एकदम बेस्ट आहे आता सध्या.
बर, किती आ, दरवर्षीच्या तुलनेत काय जरा समजून सांगा की.
एक पंचवीस टक्के कमी आहे सध्या व्यापार दरवर्षी तुलनेत.
हा, हो का?
हा, तुलनेत पंचवीस तीस टक्के कमी आहे.
दरवर्षी काही आहेत लोक. कसा काय दिवाळी या वर्षीची?
चांगलं आहे की बा, चांगलं, हा चांगलं आहे.
हो का? आता शेतकऱ्यांना पैसेच मिळाले नाही का सरकारकडून म्हणायले शेतकरी?
असं आहे का? थोडं त्यांचा अर्थ गर्दी म्हणजे गोरगरिबांना करणारच थोडस इकडून तिकडून मजुरी करून आपलं काय जण चालूच आहे.
नाही, गर्दी तर नाही दिसायली की. हा हा, नाही व्यापारी दिसायला.
हम्म काय मजुरी चालूच आहे.
कसा आहे या वर्षी दिवाळी?
मस्त आहे, चांगली आहे रिस्पॉन्स.
हा,
हा, चांगलं आहे.
छान आहे, छान.
छान आहे का? हा, बरं सांगा काय म्हणाल?
शेतकरी तर शेतकरी तर म्हणणारच आहे.
हा
हा, पाणी आलं पाऊस आला आहे तर चालूच आहे. ती तर दरवर्षी चालू आहे, एखादा होणारच असते.
हा हा
आता का पहिल्यासारखं भाताचं दुष्काळ सारखं येणार नाही आता.
हा ना,
प्रत्येक ठिकाणी मजा मजा चालूच आहे.
पैसे कुठून येईल मग लोक काय कर नुकसान झालं तरी लोक किती आहेत?
आता काय सांगतो, नुकसान तर होणार असतं. इकडे नुकसान झालं इकडे येणारच आहे, तिकडे नुकसान झालं तिकडे येणारच आहे.
बर.
ऊन सावली खाली वर होणारच आहे. इकडे आरडणार आहे, इकडे रडणार आहे, तिकडे झोपणार आहे, एक हसणार आहे, त्याच्यात आनंदाने होणारच आहे.
हा
आता हे बहात्तर सारखे दुष्काळ येणार नाही, आता केव्हाच येणार नाही.
हा
भरपूर तुम्हाला सांगतो, आणि आता इथून कुठल्याही पिढीमध्ये तुम्हाला दुष्काळ पडणार नाही, कारण का समजा सवलती झालेली आहे.
हा
पाणी आहे, उत्पन्न आहे.
हा
हे नाही आलं तर ते कांदे येणार आहेत, बटाटे येणार आहेत, भाजीपाला येणार आहेत, गहू काढणार आहेत, पुढलं पाण्यावर चालूच आहे.
हा.
जे ज्याला काही शेती नाही तोच बनणार आहे माणूस.
शेतकऱ्यांना अपेक्षा होती काहीतरी मदत होईल.
होय, बरोबर आहे. ते देईल सरकार तर द्यायला तयार आहे, ते चालूच आहे.
हा,
फक्त शेतकरी अवलंबून आहे ना समजा.
चला आणखी काही बघूया लोकांचं काय म्हणणं आहे. खर तर मोठ्या संख्येने जे आहे ते या ठिकाणी लोक रस्त्यावरती खरेदीसाठी उतरले आहेत. खरी तर आता म्हणून मार्केटमधूनच आपण आढावा घेतोय. कशी चालू आहे दिवाळी?
अं, एवढे काय व्यवस्थित नाही.
अजून चांगला आहे, लोक तर नाही दिसायलेत की रस्त्यावर.
हे आमचं टेलरिंग शॉप आहे ना, रस्त्यात आहे गर्दी, पण आमचं आमच्या हिशोबानं म्हणलं तर एवढं काय खास नाही.
हा, हो का? दिवाळी या वर्षीची मग अशी तशीच आहे.
या वर्षी अशी तशीच आहे.
या दोन तीन दिवसातच लोक दिसायले. कशी चालली बाबा दिवाळी?
हा चांगले, हा चांगले चांगले.
शेतकरी आहेत का? चांगली चालली. लय लोक रस्त्यावर दिसायले खरेदीला.
रस्त्यावर रस्त्यावर दिसणार मग चांगली चालल्यावर दिसते.
बर बर, काय म- मदत मिळाली का? मदत मिळाली का?
मदत कशाची मिळा?
हो का? नाही का मिळाली? काय मागणी आहे मग आता? का नाही काही मागणी आपली?
काय शेतकरी नाही इथंच राहतो.
अच्छा, हे गाव इथलेच आहेत. काय कसं सुरू मार्केट?
मार्केटला काय सुरू आहे?
काय पण बिल्डिंग पडली की मार्केटमध्ये लेकराच्या डोक्यावर.
काय झालं बाबा? काय हा
बिल्डिंग पडली की आता बघा की तिथं पूर्ण रक्त रक्त चालू आहे. मुलीच्या अंगावर पडल्यावर वरून बिल्डिंग मधलं
हो बर, काय यावर्षी दिवाळीत गर्दी दिस- दिसायली?
लय गर्दी दिसलं.
तर हे सगळं जामच जाम झालंय की हे बघू शकता आपण. मोठं खर तर मोठं संकट यावर्षी दिवाळीमध्ये शेतकऱ्यावरती ओढावलंय. अं, सरकार मदत करेल अशी अपेक्षा होती, अजूनही सरकारची मदत पोहोचली नाही. मात्र लातूरची बाजारपेठ चांगलीच गजबजल्याचं पाहायला मिळतंय आणि अनेक प्रतिक्रिया या नागरिकांच्या आपण ऐकल्यात. इथेच थांबूया, नमस्कार.